काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, 13 कोटी श्री रामनाम जपयज्ञ व त्याचा सांगता महोत्सव श्री गुरूंनी तेरदाळमध्ये पौर्णिमेपर्यंत अतिशय थाटाने पार पाडला व त्याच दिवशी श्रीमन महाराजांच्या पादुका शृंगारलेल्या पालखीत ठेवून हजारो स्त्री पुरुषांसमवेत वाद्यवैभवात भजन करीत श्री गुरूंनी जवळच्या हळीगळी गावी कृष्णा नदीत अवभृत स्नान केले. महोत्सवास दूरदूरच्या आलेल्या पंडितांना तसेच पामरांना ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे द्रव्य, वस्त्र, शालजोडी वगैरे देऊन आनंदित केले व श्रीमन महाराजांच्या आज्ञेप्रमाणे ते बेलधडीस रवाना झाले. त्यावेळच्या स्वस्ताईच्या दिवसातही 8000 रुपये खर्च झाला असे म्हणतात. तेरदाळ गावी श्री गुरूंनी प्रथम सन 1909 साली पदार्पण केले. लागलीच तेथील लोकांकडून एक श्रीरामनाम सप्ताह करविला. तेथील लोकांवर अशी मोहिनी घातली की एक वर्षाच्या आत श्रीरामनाम तारक जपयज्ञ आपल्या गावी करावा अशी लालसा त्यांच्यात निर्माण झाली. श्रीमन महाराजांची अनुज्ञा मिळून कार्यास आरंभ झाला व मोठ्या थाटाने सांगताही झाली. यावरून या जगात जी महत्कार्ये घडतात ती महानुभावांच्या प्रेरणेनेच घडतात. श्री गुरु तर राजे महाराजांसही घडवून आणण्यास व पार पाडण्यास दुर्घट अशी महत्कार्ये केवळ आपल्या सद्गुरुनाथांच्या कृपाबलावर त्यांच्याच आज्ञेनुसार सहजरीतीने पार पाडीत असत असे स्पष्टच म्हणावेसे वाटते. श्री ब्रह्मानंदांची शिकवण केवळ उपदेशावर आधारलेली नव्हती, तर त्यांच्या उच्चतम वागणुकीच्या प्रात्यक्षिक आचरणावर आधारित होती. आपल्या श्री सद्गुरुनाथांच्या सानिध्यात कसे वागले पाहिजे हे श्री गुरूंच्या वागणुकीवरून इतर लोकांना स्पष्टपणे दृग्गोचर होत असे.
श्री सद्गुरुनाथांच्या घरची सर्व कामे करण्यास श्रीगुरू कंबर कसून तयार असत. श्रीगुरूंचा शब्द ऐकणारे त्यांचे हजारो शिष्य अवतीभवती असले तरी श्रीमन महाराजांचे पादप्रक्षालन, मुखप्रक्षालन यासाठी श्रीगुरू स्वतः तापविलेले ऊन पाणी घेऊन सदैव उभे असत. सूर्योदयापूर्वी स्नान आटोपून श्रीमन महाराजांच्या शय्यास्थानाच्या दरवाजाबाहेर दर्शनासाठी नम्रपणे हात जोडून ते उभे असत. श्रीरामरायाच्या उपासनेचा क्रम आपण स्वतः प्रथम आचरणात आणून त्या जोरावर सर्वांना श्रीरामनामास लावीत असत. अशा प्रकारे त्यांनी लोकसंग्रहाचे काम तर केलेच, एवढेच नव्हे तर त्या निमित्ताने त्यांनी कर्नाटक येथे संपूर्ण व महाराष्ट्रातही थोडाफार संचार करून तो भाग पवित्र केला. यानंतर सद्गुरुनाथांच्या आज्ञेनुसार श्रीगुरू बेलधडीस गेले व त्यांनी श्री व्यंकटेशाचा जीर्णोद्धार करण्याचा निश्चय केला. शके 1834 साली प्रथमच अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून विजयादशमीपर्यंतच्या नवरात्राच्या उत्सवास प्रारंभ केला. अवघ्या 10-12 लोकांना बरोबर घेऊन अल्प प्रमाणात त्यांनी तो पार पाडला. कारण सखुबाईच्या लहान खोलीखेरीज व महाद्वाराखेरीज तेथे काहीच नव्हते. खोलीसभोवती एक मंडप उभारून काम भागविण्यात आले. तेथे देखील उत्सवाच्या शेवटच्या दिवशी सुमारे 200 लोक जमले होते. याच विजयादशमीस श्रीगुरूंनी श्री व्यंकटपतीच्या झोपडीवजा असलेल्या देवळाच्या गाभाऱ्याच्या बांधणीचा मुहूर्त करून जीर्णोद्धाराच्या कामास सुरुवात केली. शके 1835चा श्री रामनवमी उत्सव तेथेच पार पाडला. तो मोठ्या थाटाने झाला, पण पुढे ज्येष्ठ महिन्यात श्रीमन महाराजांच्या आज्ञेवरून त्यांना श्रीमन महाराजांकडे पंढरपुरास जावे लागले. असो. साधकहो, पंढरपूर येथे असताना श्री महाराजांच्या मनात पंढरपूरमधील सगळ्या ब्राह्मणांना व भिक्षुकांना भोजन घालावे असे त्यांच्या मनात आले. यासाठी किती खर्च येईल असे श्री महाराजांनी पुजाऱ्यांना विचारताच त्यांनी 1400 रुपये खर्च येईल असा आपला अंदाज सांगितला. तेव्हा श्री महाराजांनी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांना उद्याची व्यवस्था कर असे सांगितले. रात्रीच्या वेळी केलेली आज्ञा परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी कशी पाळली हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.